सोयाबीन पिकामध्ये पाने खाणारे अळी यासाठी आपण कामगंध सापळ्यांचा वापर केलेला आहे. 9 ते 10 कामगंध सापळे लावलेले, तर त्याच्यामध्ये 3 दिवस झालेले आहे फक्त. आपण पाहू शकताय हे अटकलेले पतंग, जवळपास 20 ते 25 पतंग इथं अटकलेले आपल्याला दिसते आहे. त्यातले काही जिवंत पण आहे. इकडं वरती पण आहे 2-3 पतंग, इकडं पण आहे. त्याचबरोबर आपण याच काठीला पिवळे पण चिकट सापळे लावलेले, निळे आणि पिवळे चिकट सापळे. याच्यावर पण आपल्याला पांढरी माशी आणि तुडतुडे म्हणजे रस शोषक किडींच्या निरीक्षण करण्यासाठी नाही का आपण हे चिकट सापळे लावलेले आहे. आणि हे बघा, याच काठीला आपण बघू शकताय वरती एक काठी बांधलेली आहे. इथं पक्षी बसण्यासाठी, म्हणजे पिकावरती जी आळी वगैरे दिसेल ती आळी वेचून खाण्याचं काम हे पक्षी करत असतात. अशा प्रकारे आपण कीड व्यवस्थापनासाठी प्रयत्न केलेले आहे.